राज्यातील नाशिक जिल्ह्यासह धरण पाणलोट क्षेत्रात तसेच कोपरगाव तालुक्यात मागील 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असल्याने गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून गोदावरीला महापूर आहे. कोपरगाव तालुक्यातही गोदावरीचे रौद्ररूप पाहावयास मिळाले. त्यामुळे कोपरगाव पूरस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात शेती व नागरिकांच्या घराचे नुकसान झाले आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने काल दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील मौनगिरी सेतू अर्थात लहान पूल पाण्याखाली गेला होता. यामुळे यावरील वाहतूक बंद करण्यात आली. ती आज घडीला बंद आहे. आज 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास लहान पुलावरील पाण्याची पातळी कमी झाल्याचे चित्र आहे. मात्र या पुराच्या पाण्यासोबत वाहून आलेले झाडे, गवत, पानवेल यासह माती, गाळ यामुळे लहान पुलावर मोठ्या प्रमाणात शेकडो टन कचरा साचला आहे. सदर कचरा कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने हटवण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. सदर कचरा मोठ्या प्रमाणात असल्याने तो हटवण्यासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांना मोठा वेळ लागला आहे. कचरा साफ झाल्यानंतर प्रशासनाच्या आदेशानेच लहान पूल पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. मात्र सध्या तरी लहान पुलावर वाहतुकीसाठी बंद असून नगरपालिकेच्या वतीने पुलावरील कचरा हटवण्यात येत आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.